ॲव्होकॅडोचं रेट भरपूर उतरलंय वाटतं. कितीला आहे पेटी दादा? पेटी कितीला आहे? 200 रुपयाला एक बॉक्स. बघा, APMC मार्केटमध्ये आल्यावरती ना तुम्हाला मँगोच मँगो दिसतील बघा, कारण आता मँगोचं सीझन आलं आहे ना. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना मी APMC मार्केटमध्ये आलो आहे. APMC मार्केटमध्ये कशासाठी? तर आता कसा फणसचा सीझन आहे, मँगोचा सीझन आहे, फणसचा सीझन आहे. तर मला ना फणस घ्यायचा आहे म्हणून मी APMC मार्केटमध्ये आलो आहे. आणि मी विचार काय केला, फणस घेण्यासाठी आलो तर चला मस्तपैकी मार्केटला एक्सप्लोअर करूया. सध्या फ्रूट्सचे काय रेट आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया, जेणेकरून तुम्हालाही कोणाला जर बिझनेस करायचा असेल, फ्रूट्स घ्यायचे असतील होलसेल भावामध्ये, तर तुम्ही इकडे येऊन खरेदी करू शकताय. तर चला कंटिन्यू आता ही व्हिडिओ स्टार्टपासून एंडपर्यंत बघा. तर आता आपण APMC मार्केटला पोहोचलो आहोत. अरे आपण फणससाठी आलो, ते बघा फणसाची गाडी चालली इथनं. फणस कुठले गोडाऊनला भेटतील फणस? कुठले?
50 रुपये किलो आहे.
50 रुपये किलो. कुठले गोडाऊनला भेटतील? भाजी मार्केटला. ओके, तर नंतर जाऊया आपण. तर सर्वात अगोदर ना आपण fruits market एक्सप्लोअर करूया. आज एकदम भन्नाट गर्दी आहे गाड्यांची, भरपूर गाड्या लागल्या. ते बघा, आपण या साईडला जाणार आहोत. सगळेजण बघा, हे जे असतात ना फ्रूट्स विकणारे, आपलं आपलं घेऊन चाललेत मार्केटला विकायला. काही जण म्हणजे APMC मार्केटच्या बाहेरच, गेटच्या बाहेरच विकायला बसतात. मँगो बघा पेटीमध्ये पॅक करतात, असे पेटी घेतात आणि अशा पेटीमधनं करतात आणि अशा बॉक्समध्ये पॅक करतात. मग नंतर मार्केटमध्ये विकायला बोला, बाहेर विकायला निघतात. हे बघा, कितीला आहे पेटी? कितीला प्राईस किती? 2000. किती डझन आहेत? हा, तीन. हे 3 डझन आहेत आणि हे 4 डझन आहे. कुठला आहे मँगो? हा, देवगडचा मँगो बघताय, 2000 रुपये 3 डझन. साईजमध्ये फक्त फरक आहे. 3 डझनमध्ये ना मोठा आहे मँगो आणि 4 डझनमध्ये छोटा मँगो आहे. हे बघा, असे पॅकिंग वगैरे करतात इथे.
चला चला.
आपल्याला काही मँगो नाही पाहिजे, कारण हे सीझनचा मँगो आपण खाल्लेला आहे. ॲपल बघा, कसं आहे ॲपल पेटी?
1200 रुपये.
1200 रुपये पेटी. किती किलोची आहे?
10 KG.
10 kilo 1200 रुपये. ॲपल कुठलं आहे हा? कुठला ॲपल आहे?
Iran, Iran.
Iran Apple, इराणचा आहे. मस्त. हे बघा, इथे ड्रॅगन बघताय, ड्रॅगन. दादा कितीला आहे ड्रॅगनची पेटी? 850 रुपये. किती किलो, किती पीस असतील? 20 पीस, 850 रुपये. मस्त. आणखीन इथे बघा, इथे इम्पोर्टेड द्राक्ष बघताय. ही कशी पेटी आहे दादा? 700 रुपये. किती केजीचं आहे?
4 KG.
4 KG. आणि इथे ॲव्होकॅडो बघताय. ॲव्होकॅडो कसं आहे?
avocado 600 रुपये.
600 रुपयाला.
600, 600, 600.
600 रुपये का? किती पीस आहेत?
20 पीस है, 18 पीस.
18 पीस, 20 पीस, 600 रुपयाला. मस्त आहे. हे बघा, इथे दादाजवळ जांभूल आहे. कशी देतो ही पेटी?
5000 रुपये पेटी.
5000 रुपयाची पेटी. किती किलो आहेत?
16 किलो है, 16.
16 किलो. 24,
24
24 किलो, 24-25 किलो असेल. किती पेटीचा?
4,500, 4,000.
4,500, 4000, जसा भाव करणार तसा आहे. बघा जांभूल
हाँ सेठ जी,
कशी आहे पेटी?
ये 1000
1000 रुपये. किती किलो आहे?
15.
15 किलो, 1000 रुपये. बघा किती मस्तपैकी. हे काही इम्पोर्टेड आहेत का?
9.5 कर रहे हैं।
ग्रेप्स बघताय तुम्ही,
नहीं भैया, रेट बढ़ गया।
ग्रेप्स बघा, साईज बघा. कुठले इथे? चायना अंगूर बघताय तुम्ही, द्राक्ष. 600 रुपयाची पेटी आहे. आणि किती किलो आहे? 6 किलो. मस्त.
50 रुपये.
50 रुपयाला एक बॉक्स आहे. आणि ॲव्होकॅडोचं बॉक्स कितीला आहे?
avocado 300.
तीन किती?
3.
300 रुपयाला ॲव्होकॅडो. हे बघा, एकामध्ये किती पीस आहेत? 20 तरी 20-22 आहेत ना? एक मे 20-22 पीस, 20 आहेत पीस, 300 रुपये. आणि इथे तुम्ही ब्लूबेरी बघताय. ब्लूबेरी कितीला आहे?
13.
1300 रुपये बॉक्स. 2, 4, 6 आहेत.
12 है.
अच्छा, नीचे भी आहे.
नीचे भी है.
12 आहेत टोटल, 1300 रुपये.
मस्तपैकी मार्केट पण लागलेलं आहे, तर चला मस्त एक्सप्लोर करूया. 2300 रुपये. किती किलो आहे?
10।
10 किलो 2300 रुपये. चायना ॲपल बघताय तुम्ही, साईज बघा ॲपलची. खाने में मीठा लगता है कि पानी जैसा लगता है ये?
मीठा है वो, महंगा भी है ना, बाहर 300 रुपये किलो बिकता है।
मीठा है. अजून महंगा 300 रुपये किलो विकताय. अच्छा, आणि इथे तुम्ही पेर बघताय. पेर का काय इंडियन आहे ना? कशी पेटी देताय पेरची?
1400।
1400 रुपये. किती किलो?
ये बात 13 किलो
13 किलो. ओके. तर हा बघा इथे तुम्ही ग्रेप फ्रूट बघताय. काय प्राइस आहे याची बॉक्सची?
की प्राइस 1200 रुपये,
1200 रुपये. किती किलो?
20 किलो।
20 किलो 1200 रुपये. बघा ग्रेप फ्रूट. खाने में कैसा रहता है इसका टेस्ट?
डायबिटीज शुगर वालों के लिए।
अच्छा, डायबिटीज ज्याला असतो, शुगर असतो, ते लोक खातात जास्त. मस्त. आणि ॲपल कसे आहे? ॲपलची पेटी
एप्पल 3200 रुपये,
3200 रुपये. किती किलो?
18 18
18 किलो 3200 रुपये. बघा ॲपलची साईज पण बघा किती मस्तपैकी आहे, एकदम भारी इम्पॉर्टंट माल आहे. आणि इथं जरा मला हे आवाकाडो दिसतंय, याची काय प्राईस आहे?
आवाकाडो याची प्राइस 300 रुपये.
300 रुपये प्राईस आहे. आणि एकामध्ये जवळजवळ 20 ते 22 पीस आहेत. हे बघा इथे ड्रॅगन बघा, कुठला लालवाला ड्रॅगन आहे?
व्हाइट वाला है, व्हाइट वाला।
व्हाईटवाला. कितीला पेटी बॉक्स?
ये 700 रुपये, 700।
किती पीस असणार?
22 पीस।
22 पीस 700 रुपयाला. आणि हे काय आहे?
ये पलम है, पलम।
प्लम कोकम. कितीला आहे?
ये 250 रुपये, 250, 250, 5 kg, 5।
250 रुपये. किती किलो आहेत? 5 kilo 250 रुपये. कुठला आपल्या इंडियनच आहे का?
नहीं, ये इम्पोर्टेंट
इम्पोर्टेड बाहेर काय? अच्छा, कुठल्या कंट्रीमधला आहे?
ये किसका है? चाइना का होगा।
चायना. ओके, चायना कंट्रीमधला आहे. हे बघा इथे ऑरेंज पण आहे, ते पण बाहेरचंच आहेत वाटतं. हे कशी आहे पेटी?
ये 1200 रुपये।
1200 रुपये. किती किलो आहे? साईज बघा एकदम म्हणजे एक साईज आहेत सर्व, एक साईजमध्ये एक साईज आहेत. 1200 रुपयाला. किती किलोची आहे?
10 किलो का है वो, 10।
10 किलोचा बॉक्स आहे बघा, 1200 रुपये. हे बघा इथे किवी बघताय, कशी आहे पेटी? कितने का पेटी आहे?
1200।
1200 रुपयाला पेटी. किती किलो आहे?
ये 10 किलो है।
10 किलो 1200 रुपयाला पेटी. कुठला आहे हा किवी?
बाहर देश का है।
बाहर देश का, लेकिन कौन सा देश मालूम नहीं, लेकिन बाहेर का आहे.
इथे लिहिलं
इथं लिहिलंय का? राहू दे, राहू दे, ठीक आहे, चालेल. हे बघा इथे अंजीर आहेत. कितीला आहे अंजीर? 250 रुपयाला एक बॉक्स. 4 बॉक्स 250 रुपयाला. कुठला अंजीर आहे?
पुरंदर. एकामध्ये बॉक्समध्ये किती पीस आहेत?
एका बॉक्सात 12 पीस आहे.
12 पीस आहेत. 250 रुपयाला असे 4 बॉक्स. Okay, thank you. आणि इथे मँगो पण बघताय बघा. कितीला पेटी देता मँगोची?
हा, ही पाड, ही केसर आहे.
मँगोची पेटी कितीला आहे? केसर मँगो कितीला आहे?
ही hapus mango.
hapus mango कितीला आहे?
1200 रुपयाला.
आणि केसर?
700 रुपयाला.
700 रुपयाला 2.5 डझन.
अडीच डझन.
हे बघा इथे दादाजवळ ना स्ट्रॉबेरी पण आहे.
एक काम करो,
कशी देता स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी 120 रुपये बॉक्स आहे. 20 रुपये बॉक्स, अर्धा किलो, अर्धा किलो, अर्धा किलो माल आहे.
120 रुपये बॉक्स. अरे वा, एकदम मस्तपैकी फ्रेश आहे बघा. अर्धा किलो एका बॉक्समध्ये 120 रुपये. खूप छान, thank you. कशी पेटी आहे दादा?
ब्लॅक वाला 1500 का है.
हा 1500 रुपयाला ब्लॅकवाली बघा पेटी. किती किलोची आहे ही?
9 किलो.
9 किलो. कुठला आहे द्राक्ष?
बारामती का.
बारामती. आणि ही
ये पारगाव.
पारगा किती किलो?
10 किलो 1200 का.
1200 रुपये 10 किलोची पेटी आहे. तर या मार्केटचं कसं आहे माहिती आहे का, जेवढं तुम्ही लवकर येणार ना तेवढे स्वस्त तुम्हाला फ्रूट्स भेटतील. तर मी आलो आहे 7 वाजता इथे या मार्केटमध्ये, आणि जसं म्हणजे तुम्ही लेट येणार ना तेवढे इथे महाग भेटतील तुम्हाला. तर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना, APMC मार्केटमध्ये ना फ्रूट्स घेण्यासाठी येताय ना, तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. जवळजवळ 7 वाजेपर्यंत तरी या. तसा हा मार्केट ना सकाळी 3:30-4 वाजता असं ओपन होतोय. बाकी व्हरायटीज वगैरे भरपूर भेटतील आणि भरपूर असं म्हणजे काही ना काही तुम्हाला असं बघायला भेटेल वेगवेगळे फ्रूट्स. पण अजूनपर्यंत एक्झॉटिक फ्रूट्स नाही मला बघायला भेटले, जे आपण एक व्हिडिओ बनवली होती जे बाहेर देशामधले फ्रूट्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवले होते. कुठला लालवाला आहे का व्हाईटवाला?
ये लाल वाला है, व्हाइट वाला.
हा लालवाला ड्रॅगन आहे. 1300 रुपये बॉक्स का? किती एका बॉक्समध्ये पीस?
20 20.
20. आणि हा वाला याच्यामध्ये पण 20 येईल.
इसमें भी 20 आएगा.
याची प्राईस काय?
800.
800 रुपये. कुठला आहे ड्रॅगन? कुठल्या कंट्रीमधला आहे? चायना. चायना कंट्रीमधले आहेत. ॲव्होकॅडोचा रेट भरपूर उतरले वाटतं. कितीला आहे पेटी दादा? पेटी कितीला आहे? किती? 200 रुपयाला आहे का? 200 रुपयाला एक बॉक्स बघा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे तुम्हाला ऑप्शन भरपूर आहेत. एकाच इथनं नाही घ्यायचा, भाव करायचा. आता आपल्या याचा ॲव्होकॅडोचा आपण भाव काढत आलो आहे 600 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत. म्हणजे तुम्हाला म्हणजे इथे येत आहे ना असं भरपूर असे गोडाऊन भेटतील. 4-5 तरी फ्रूट्सचे गोडाऊन आहेत. 4 मध्ये वाटते 4 आहेत, 4 का 3 आहेत.
निकालना बढ़िया वाला, 14 वाला
तर तुमच्याजवळ ऑप्शन पण आहे. तुम्ही पहिले पूर्ण फिरा मार्केटमध्ये, रेट काढा, मग नंतर घ्या. जो तुम्हाला परवडेल तिथना घ्या तुम्ही. तर आता बघा इथे आपल्याला रेट आहे ॲव्होकॅडोचा 200 रुपये. जवळजवळ 15, 16, 18, 20 पीस असे आहेत.
कलर.
तर रेट कमी झाला आहे, तर चला आपण पण घेऊया.
तसं तर मार्केटमध्ये आल्यावरती घेतोच आपण. दे ही पेटी दे, 200 रुपयाला 20 पीस दे दादा. आणि इथे तुम्ही पेर बघताय, हा पेर कुठला आहे?
फिर ये साउथ अफ्रीका
साऊथ आफ्रिकेचा पेर आहे. कसे पेटी आहे ही?
2500 रुपये का,
2500 रुपये. किती किलोची पेटी आहे?
12 किलो।
12 किलो. आणि बघा इथे इम्पॉर्टंट द्राक्ष बघताय, चिलीचे आहेत.
चिली चिली चिली
किती?
ये 2800 रुपये का है,
2800 रुपयाची पेटी आहे. किती kilo?
8 kilo.
8 kilo. Okay, thank you. तर हे बघा इथे पेरू आहे, लालवाला पेरू. कसे किलो आहे पेरू? कसा किलो आहे? आणि पूर्ण पेटी कितीला आहे? 1500 रुपयाला पूर्ण पेटी. 1500 रुपयाला पूर्ण पेटी. किती किलो आहे याच्यामध्ये पेरू? 10 किलो. 10 किलो पेरू पेरू. तर हे बघा सगळीकडे ॲव्होकॅडो ॲव्होकॅडो दिसतोय. हे बघा कितीला पेटी आहे दादा? कितीला पेटी आहे एक?
ये 400 रुपये का पेटी है।
400 रुपयाची पेटी आहे. ॲक्च्युली मार्केटमध्ये ॲव्होकॅडो एवढं स्वस्त का आहे माहिती आहे का? कारण आता कसं मँगोचं सीझन आलं आहे, तर ते लोक सांगतात का जास्त कोण म्हणजे खरेदी करतच नाही, त्याच्यामुळे रेट उतरला आहे. आता मँगोचा रेट जास्त आहे इथे असे बोलतात ते. तर मँगोचा सीझन आहे ना, तर त्याच्यामुळे ॲव्होकॅडोचा रेट उतरला आहे. नाहीतर इतर दिवशी मी आलेलो आहे ना 1500, 1600, 1200, 1300, पण आज ॲव्होकॅडोचा रेट आहे ना हा 200, 300, 400, 500 असा रेट आहे. आणि त्याच्यामध्ये पण 20-20, 22-22 पीस भेटतात. किती स्वस्त झालेत मग, भरपूर स्वस्त झालेत. तर आता चला पटापटा आपण खास आलो ते फणस बघायला. तर आता फणस बघण्यासाठी ना आपण चाललो आहोत भाजी मार्केटमध्ये, कारण भाजी मार्केटमध्येच भेटेल आपल्याला. इथे असं फ्रुट्स मार्केटमध्ये नाही भेटणार. तर थोडंसं आपल्याला कसं शूट करायचं होतं फ्रुट्स मार्केट, म्हणून आपण फ्रुट्स मार्केटमध्ये आलो होतो. तर आता पटापट आपण जाऊया भाजी मार्केटमध्ये आणि पटापट जाऊन आपण ज्या कामासाठी आलो म्हणजे फणस घेण्यासाठी आलो तो फणस घेऊया. गर्दी वगैरे भरपूर आहे हा, पण भरपूर म्हणजे भरपूर. आणि हा जो APMC market आहे ना, संडेला फक्त बंद असते, बाकी इतर दिवस कोणतेही तुम्ही दिवस या तुम्हाला चालूच मिळेल. पण एक लक्षात ठेवा, जरा लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढा तुम्ही लवकर येणार ना तेवढे तुम्हाला स्वस्त फ्रुट्स भेटतील. आणि बल्कमध्ये घ्यायचं असेल तरी या, 1 किलो, 2 किलो, 3 किलो येऊन इकडून घेऊन काही फायदा नाही. कारण आता मध्ये पण आपण एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये ना आपण एक्झॉटिक फ्रुट्स दाखवले होते, तेव्हा आपल्याला अशा कमेंट आले होते, 1 किलो घेऊ शकताय का, 2 किलो घेऊ शकतो का. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही येऊ शकताय, पण काही फायदा नाही. मग त्याच्यापेक्षा मार्केटमधनंच घ्या तुम्ही, एवढे लांब येऊन फायदा काय. तर बल्कमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल, बिझनेस करायचा असेल तर तुम्ही बिंदास या मार्केटमध्ये येऊ शकता. हे बघा ट्रान्सपोर्टच्या गाड्या, हे सर्व हे तुम्हाला दिसत नाही, या तुम्हाला सर्व गाड्या दिसत नाही, फ्रूटच्या गाड्या आहेत.
सर्व असं डिस्पॅच करतात बघा, गाड्यामधनं माल उतरवतात, गोडाऊनमध्ये घेऊन जातात. हे बघा, हे बघा, आता आपण या गोडाऊनमध्ये चाललो. हा पण गोडाऊन ना फ्रुट्स मार्केटच आहे. जवळजवळ 3 गोडाऊन आहेत मला तर वाटते, कारण आता मी दुसऱ्या या गोडाऊनमध्ये चाललो आहे आता. हा हे बघा, इथे शिंगाडे आहेत, हिरवेवाले शिंगाडे. दादा कसे आहेत शिंगाडे हे? 190 रुपये. APMC मार्केटमध्ये आल्यावरती ना तुम्हाला मँगोच मँगो दिसतील बघा, कारण आता मँगोचं सीझन आलं आहे ना. दादा कितीला पेटी आहे ही?
2000ची पेटी आहे.
ही 2000ची पेटी आहे. कुठला आहे मँगो?
हा देवगडची आहे.
देवगडचे मँगो. तरी पण एकामध्ये किती आहेत डझन?
6 डझन 100.
6 डझन आहेत. 6 डझनचे किती?
2000.
2000 रुपये 6 डझनचे. देवगडचाच वेगळा दुसरा कुठला आहे मँगो?
रत्नागिरीच्या.
रत्नागिरीचे. रत्नागिरीचा काय रेट आहे?
2500.
2500. किती डझन असणार? किती डझन? हा वाला आहे का? किती डझन असणार?
6 डझनचं आहे.
5 डझन. Okay, thank you. काका हा कुठला आहे?
लक्ष्मण.
लक्ष्मण. अरे हां, तुम्हाला लास्ट टाइम पण तुम्हालाच मी विचारलेलं ना, लक्ष्मण फल बघा आज परत एकदा आपल्याला बघायला भेटलंय. याची टेस्ट कशी असते?
हे आंबट गोड असतं.
आंबट गोड.
हा, हे कॅन्सरसाठी आयुर्वेदिक आहे.
आंबट गोड अशी टेस्ट असते याची.
गायच्या दुधातून
आणि ज्याला कॅन्सर पेशंट वगैरे असेल ना ते लोक जास्त खातात का?
त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठीच असतो का हा?
700 रुपये, 800 रुपये, 500, 600 रुपये.
500 रुपये का? 600 रुपये किलो. साईज पण बघा किती मस्त वेगळी आहे, छान आहे. जर या मार्केटमध्ये आलेत ना तर या काकांना नक्की भेट द्या. चला thank you.
बोलो avocado 500 रुपये तैयार दो 300
पमेलो फ्रूट आहे, पमेलो. हे गणपतीना पहिले असं म्हणजे आपल्या देवासमोर मांडायचं एवढा मोठा फ्रूट.
500 दादा ओपन बाजार कितना चाहिए?
पण आता मी विसरलो नाव, इंग्लिशमध्ये पमेलो बोलतात त्याला.
उसका हो गया क्या? काशी और फ्रूटी के साथ एक avocado डाल दे दो, फ्रूटी के साथ डाल दे, पैसा दे
साईज बघा याची मोठी असते हा भरपूर, आणि आतमधून ना थोडासा असा करसट सारखा लागतो हा फ्रूट्स.
दादा। रेट नहीं होएगा, पहले बोलता है घड़ी घड़ी वही बात मत करो। मैंने आपकी इज्जत किया, कोई भी नहीं देगा, कोई बोलेगा नहीं। 15 15 20 20 रुपये किलो भाव।
हे बघा साईज बघा फ्रूटची. कितीला आहे हा बॉक्स?
1500 का.
1500 रुपयाला. 3 1 3, 3 2 6, 7 8 आहेत पीस. तर आता आपण दुसऱ्या पण फ्रूट्स मार्केटमधनं म्हणजे गाल्यामधनं बाहेर निघालो, गोडाऊनमधनं. तर आता आपण ना भाजी मार्केटमध्ये आलो. शाकटाच्या शिंगा बघा. दादा फणस कुठे भेटेल? इकडे या साईडला का? आणि ह्याला काय बोलतात?
हम लोग लिसोरा बोलता है.
तर काय?
गुंडा. गुंडा.
गुंडा, गुंडा आहे रे ये गुंडा. कैसा आहे ये?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. हे कशासाठी? आचार बनवण्यासाठी का? लोणचा बनवण्यासाठी यूज केला जातोय. तर आपल्याकडे ना याला ढेकुर्णा बोलतात. जर तुम्हाला माहीत असेल तर आपल्या इकडे ना याला भेकुर्णा, ढेकुर्णा का भेकुर्णा बोलतात, आता मला आठवत नाही. पण चिकट असतात, चिकट आणि असं पिकल्यावरती ना व्हाईट कलरचा बनतंय हा. तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, असली माल तो यहाँ पे फणस. हे बघा, इकडे पण आहेत आतमध्ये. दादा, कसं आहे फणस? पिकलेला पाहिजे, भेटेल ना? हे बघा फणस बघा, साईज बघा फणसची. असं कट पण मारलेलं आहे, म्हणजे बघून देतात आपल्याला. हे बघा फणस, फणस, फणस. तर फणस बघितलेलं आहे आपण, आता बघूया एकदा दादाला विचारूया फणसचा काय रेट आहे विचारूया. कसा किलो आहे दादा?
हे 10 रुपये.
हे 10 रुपये किलो. हे भाजीसाठी का? 10-15 रुपये किलो असा रेट आहे. आणि तो
20 रुपये, 30 रुपये.
20 रुपये, 30 रुपये. तुम्हाला पाहिजे एक दे ना काढून. ऐसा निकाल के दे दो ना कि मेरे को 2 दिन में उसको कट करने का है. जो गोलवाला गरा असते ना तो दे. हा गोलवाला. तर हा वाला आपण चॉईस केलेला आहे. बघूया आता किती किलो होते. 10 किलो, 10 किलोचा फणस आहे. तर 300 रुपये झालेले आहेत, 30 रुपये किलो. काय कमी नाही होणार का दादा? कुठं कमी? आता 20 रुपये तर बोललेलं माझ्याशी. कुठला ते समोरचं ते नको.
उधर में रखा था, इसके लिए वो नहीं उधर.
कितने दिन में रेडी हो जाएगा?
ये कल परसों.
कल या परसों? हाँ?
हाँ?
कल या परसों?
कल मत काटो, परसों काटो.
परसों काटू ना. मित्रांनो, ज्याला कोणालाही या मार्केटमध्ये यायचं असेल, APMC मार्केटमध्ये, तर लक्षात ठेवा इथे येण्याचे कोणकोणते मार्ग आहेत ते तुम्हाला मी एकदा सांगतोय. तर APMC मार्केटमध्ये येण्याचे मार्ग स्टेशन मी सांगतो, रेल्वे स्टेशन. तर वाशी रेल्वे स्टेशन आहे, सानपाडा स्टेशन आहे, पुन्हा तुर्भे स्टेशन आहे, घनसोली स्टेशन आहे, असे 3-4 स्टेशन आहेत. तुम्ही स्टेशनला आलेत ना तर कुठल्याही रिक्षावाल्याला विचारायचं आहे का आम्हाला ना APMC fruits मार्केटमध्ये जायचं आहे, APMC vashi मार्केटमध्ये जायचं आहे, रिक्षावाला बरोबर तुम्हाला या मार्केटमध्ये घेऊन येईल. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला यायचं असेल ना तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फ्रुट्स स्वस्त मिळून जातील. तर मित्रांनो, फायनली आपण APMC मार्केटमध्ये येऊन फणस घेतलेला आहे. फणस आणि हे बघा, तुम्हाला एकदा मी दाखवतोय, फणस आणि ॲव्होकॅडो घेतलेला आहे. तर आता आपण व्हिडिओला या एंड करतोय आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जर तुम्हाला होलसेल फ्रूट्स घ्यायचा असेल तर एक चांगला ऑप्शन आहे. जर तुम्ही म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल का बिझनेस करावा फ्रूटचा, तर एक चांगला ऑप्शन आहे APMC market. तुम्ही APMC मार्केटमध्ये येऊन ना होलसेल रेटमध्ये तुम्ही फ्रूट्स घेऊ शकताय, भाजी घेऊ शकताय आणि स्वतःचा एक बिझनेससुद्धा स्टार्टअप करू शकताय तुम्ही. पण लक्षात ठेवा, जर ही व्हिडिओ बघताय ना तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. जेवढा तुम्ही लवकर येणार ना तेवढं तुम्ही स्वस्त इथनं फ्रूट्स, भाजी सर्व जे काही आहे ना जे भेटते ते घेऊन जाऊ शकताय. जेवढा लवकर येणार ना तेवढा. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला माझा नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.